आपण पाहत आहोत YouTube channel S K F news, Salman Sayyad सोबत पाथरी. पाहूया पाथरी शहराचा काही खास रिपोर्ट. पाथरीच्या मागासवर्गीय मुलांच्या वसतिगृहाचा मार्ग मोकळा, अखेर सईद खान यांच्या प्रयत्नांना मोठे यश. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम करत असताना शिवसेना अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष सईद खान यांच्या प्रयत्नांना अखेर चौदा जून दोन हजार चोवीस रोजी मोठे यश प्राप्त झाले आहे. त्यास कारण असे की पाथरीतील मागासवर्गीय मुलांचे व मुलींचे वसतिगृह मंजूर करून इमारत बांधकामासाठी आर्थिक निधीबाबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्याकडे शिवसेना नेते सईद खान यांनी अनेक वेळा मागणी लावून धरली होती. याचेच फलित म्हणून विधिमंडळ कार्यालयाचे मुख्यमंत्र्यांचे अप्पर सचिव देशमुख यांनी समाज कल्याण विभागाला अहवाल सादर करण्याचे पत्र काढले आहे. यामुळे आर्थिक समस्येमुळे शिक्षणाच्या प्रवाहापासून दुरावलेल्या विद्यार्थ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. चार पाच महिन्यापूर्वी पाथरी शहरातील गौतमनगर येथील बुद्धविहारात एका कार्यक्रमात पत्रकार एल आर कदम साहेब यांनी प्रास्ताविक करत असताना मागासवर्गीय मुलांच्या वसतिगृहाचा मुद्दा मांडला होता. त्यावेळेस शिवसेना नेते अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष सईद खान यांनी पाथरी शहरात मोठे वसतिगृह बांधून देण्याचे वचन दिले होते, जे ते आज पूर्ण होण्याच्या मार्गावर आहेत. मुंबई येथे घेण्यात आलेल्या अल्पसंख्याक मेळाव्यानिमित्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्यासमोर अल्पसंख्याक समाज तसेच इतर समाज, मागास समाजासाठी अनेक प्रलंबित असलेल्या मागण्या सईद खान यांनी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्यासमोर ठेवल्या होत्या. यामध्ये मुस्लिमांना आरक्षण, मौलाना आझाद विकास मंडळाचा निधी वाढवणे, मागासवर्गीय मुलांसाठी गरज असेल त्या ठिकाणी वसतिगृहासाठी जागा व इमारतीसाठी निधी उपलब्ध करण्याची प्रमुख मागणी करण्यात आली होती. या निमित्ताने सदर काम पूर्ण होत असल्याने शिक्षणापासून वंचित असलेल्या मुलामुलींसाठी आनंद वार्ता समोर येत आहेत. शासन स्तरावर मागणी पूर्ण करून घेतल्याबद्दल शिवसेना नेते सईद खान यांचे पाथरी शहरात सर्वत्र कौतुक होत आहेत. आपण पाहत आहोत YouTube channel S K F news, Salman सय्यदसोबत पाथरी.